राज आणि उद्धव युती संदर्भात Uddhav Thackeray ंनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे अशी माहिती संजय राऊतांनी दिली आहे. Uddhav Thackeray यांची एकदम मनसे दिलसे भूमिका आहे असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. मनसेसोबत नातं जोडायची सकारात्मक भूमिका असल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय.
स्वतः माननीय Uddhav Thackeray साहेब आणि शिवसेना हे एम एन एस म्हणजे मनसेबरोबर Raj Thackeray यांच्या नातं जोडायला नक्कीच आमची सकारात्मक भूमिका आम्ही त्या संदर्भात ठेवलेली आहे. आणि कोण काय बोलतंय त्यापेक्षा ठाकरे काय बोलतायत पडद्यामागे, मुलाखतीच्या माईकवर नाही. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात हा विषय आहे आणि दो दोघांवरही जनतेचं प्रेशर आहे, मराठी जनतेचं, हेही तुम्हाला मी सांगतो. ही जसं प्रेशर भावनिक आहे तसं राजकीयसुद्धा आहे. मराठी माणसाला मुंबईवरती आपला अधिकार कायम ठेवायचा असेल, हक्क ठेवायचा असेल, मराठी माणसाला ताठ मानेनं या मुंबईत जगायचं असेल तर सर्व मतभेद, सर्व जल जळमट आणि किल्मिष दूर ठेवून आपल्याला एकत्र यावं लागेल. ही शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. Uddhav Thackeray यांचं मन हे विशाल आणि मोठं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आम्ही चर्चा केलेली आहे, माझी कालही चर्चा झालेली आहे आणि आपण या संदर्भात सकारात्मक पाऊल टाकायला हरकत नाही. ही भूमिका आमचे पक्षप्रमुख शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र, ज्यांनी मराठी माणसासाठी शिवसेना स्थापन केली, ते माननीय Uddhav Thackeray यांची ही एकदम मनसे आणि दिलसे भूमिका आहे. मराठी माणसाचं अहित होता कामा नये.